श्री विनायक सुझुकी कुडाळ ऑफरचा हंगाम. लोन एक्सचेंज मेळा. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. शंभर टक्के लोन, आठ हजार रुपयांपर्यंत इन्शुरन्स बेनिफिट, हायपोथिकेशन नाही. सर्व मोटरसायकलवर सुझुकीकडून दहा वर्षांची वाढीव हमी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधी मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी.
उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी उबाठानं जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. आज आठ नगरसेवक उमेदवारांनी माजी आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. तर काँग्रेस, भाजपा आणि अपक्षांनी देखील आजचा मुहूर्त साधला. मालवण नगर परिषद निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा पाचवा दिवस होता. काल चौथ्या दिवशी उबाठानं आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते, तर आजही उमेदवारी अर्ज दाखल करण्यात उबाठाने आघाडी घेतली आहे. आज पाचव्या दिवशी शिवसेना उबाठानं नगरसेवक पदाचे आठ उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. काँग्रेसने दोन तर भाजपचा पाच दिवसात आज पहिला उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. यामध्ये प्रभाग एक अ मधून संदेश कोयंडे काँग्रेस, प्रभाग अ ब मधून शिवसेना उबाठाच्या पूजा जोगी, प्रभाग सहा अ मधून महेश जावकर, ब मधून स्मिता सरमळकर हे दोन्ही शिवसेना उबाठा, तर याच प्रभाग सहा ब मधून श्वेता सरमळकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग सात ब मधून शिवसेना उबाठाच्या गौरी मयेकर, प्रभाग आठ अ मधून मंदार ओरोसकर, तर ब मधून काँग्रेसच्या रुपाली सपकाळ, प्रभाग नऊ अ मधून निलेश दुधवडकर शिवसेना उबाठा, तर भाजपकडून पंकज सादिये, प्रभाग नऊ ब मधून शिवसेना उबाठाच्या माधुरी प्रभू, प्रभाग दहा अ मधून शिवसेना उबाठाकडून तपस्वी मयेकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आतापर्यंत सर्व नगरसेवक पदाचे उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. नगराध्यक्ष पदाबाबत सर्वच राजकीय पक्षांनी आपला सस्पेन्स कायम ठेवला आहे. उद्या शनिवारी उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. त्यानंतर रविवारी सुट्टी असणार आहे. त्यामुळे सतरा तारीखला सोमवारी शेवटच्या दिवशी उमेदवार अर्ज दाखल करण्याची गर्दी करण्याची शक्यता आहे. नगराध्यक्ष पदासाठी कोण उमेदवारी अर्ज दाखल करणार याकडेही मालवणवासियांचं लक्ष लागून असणार आहे.